North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे गणितं बघत असतो. तर पाठीमागचे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर त्या प्रकारचे गणितं तुम्ही इथं आय बटनवर क्लिक करून बघू शकता. तर आता बघूया आज कोणतं गणित मी घेऊन आलोय. तर आज आहे जे गणित आहे ते कशावरचं आहे, तर वर्तुळावरचं आहे. तर वर्तुळाच्या त्रिज्येची तिप्पट केली तर त्याच्या क्षेत्रफळाची किती पट होईल? तर काय विचारलंय, तर वर्तुळाची त्रिज्या आणि त्याची काय केली तर तिप्पट केली. तिप्पट म्हणजे काय, 3 पट. म्हणजेच काय, जर वर्तुळाची त्रिज्या जर आपण पहिल्यांदा आर म्हणली तर ती काय केली मी 3R, म्हणजेच किती 3 गुणिले आर, याला काय म्हणायचं तिप्पट. तर त्याच्या क्षेत्रफळाची किती पट होईल? तर हे गणित सोडवण्यासाठी तुम्हाला बेसिक सूत्र माहित पाहिजे, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळाचा सूत्र, वर्तुळाचे क्षेत्रफळ. वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजे काय, पाय आरचा वर्ग. तर पायची किंमत काय असते, 22/7 किंवा 3.14. तर शक्यतो 22/7 घेतात, जर त्यांनी दिलं तर 3.14 घ्यायचं. पण इथं आपल्याला पायची किंमत काढायची गरज नाहीये, तर आपल्याला फक्त आर विचारलंय. आता हे काय झालं, ह्याला मी 1 म्हणतो, पाय आरचा वर्ग हे काय झालं वर्तुळाचे क्षेत्रफळ. आता मी काय करणार, नवीन वर्तुळाचे क्षेत्रफळ, नवीन वर्तुळाचे क्षेत्रफळ, नवीन वर्तुळ का म्हणलं तर पहिल्या वर्तुळाची त्रिज्या होती आर, आता नवीन वर्तुळाची त्रिज्या काय आहे तर तिप्पट केली, म्हणजेच काय 3R आहे. नवीन वर्तुळाची त्रिज्या काय 3R आहे. मग मी पाय आणि आरच्या जागी मी आता काय टाकणार, 3R चा वर्ग. तर आता इथे लक्ष द्या, तुम्ही 3R चा वर्ग असं जर लिहिलं तर तुमचं हे गणित चुकणार. तर तुम्ही जेव्हा वर्ग करता तेव्हा तिप्पट रेडियसची किंवा त्रिज्येची पूर्ण तिप्पट केली आहे, म्हणजेच काय 3R आणि त्या कंसाचा वर्ग हे लिहिणं तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. हे जर तुमच्या लक्षात आलं तरच हे गणित तुम्हाला सुटणार आहे. आता 3R चा वर्ग पाय, हे 3चा पण वर्ग आहे आणि R चा वर्ग आहे. 3चा वर्ग काय 9 आणि R चा वर्ग काय असणार आहे R चा वर्ग. आता हे 9 काय आहे तर स्थिरांक आहे, तो स्थिरांक मी काय करतो बाहेर घेतो किंवा कॉन्स्टंट आहे तो मी बाहेर घेतो, पाय आर चा वर्ग. आता बघा पाय आर चा वर्ग म्हणजेच काय आपलं वर्तुळाचे क्षेत्रफळ आहे. पाय आर वर्ग म्हणजे काय वर्तुळाचे क्षेत्रफळ, म्हणजेच काय 9 गुणिले मी काय लिहू शकतो वर्तुळाचे क्षेत्रफळ, 9 गुणिले वर्तुळाचे क्षेत्रफळ. आता बघा नवीन वर्तुळाचे क्षेत्रफळ काय आले तर पहिलं जे वर्तुळ होतं ज्याची त्रिज्या किती होती आर आणि नवीन वर्तुळाची त्रिज्या किती 3r, तर त्याच्या किती आलं 9 पट आलं. तर आता ऑप्शन बघा त्यांनी काय दिलं, पहिला आहे 4 पट, दुसरा आहे 9 पट आणि तिसरं 3 पट आणि चौथं 16 पट. तर याचं उत्तर किती आलं 9 पट. तर ह्या प्रकारचं गणित जर आलं तर तुम्ही काय लक्षात ठेवायचं, तर त्रिज्येची किती पट केली, त्रिज्येची किती पट केली, तर 3 पट जर केली असेल तर 3चा वर्ग किती 9, म्हणजे काय येणार उत्तर 9 पट. आता समजा त्रिज्येची चौपट केली असती तर उत्तर काय आलं असतं 4चा वर्ग म्हणजे किती येणार 16 पट. त्रिज्येची 5 पट केली तर किती येणार 5चा वर्ग किती येणार आहे 25 पट. तर याप्रमाणे तुमची जी उत्तर आहेत ती तुमची उत्तरं बदलत जाणार आहे. पण आपलं इथलं उत्तर किती येते 9 पट. तर इथे आपलं गणित पूर्ण झाले. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.